जय हिंद. डोंबिवली वाहतूक शाखेमार्फत सर्व डोंबिवलीतील रहिवाशांना, नागरिकांना वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत आम्ही सूचित करत आहोत. जे जे या नियमाचा भंग करत आहेत त्यांच्यावरती नियमितपणे कारवाई सुरू आहे. यापुढे ही कठोर कारवाई सुरू राहणार आहे. सर्वांनी वाहतूक नियमाचं पालन करावं आणि रस्ते वाहतुकीसाठी खुले राहतील याबाबत दक्षता घ्यावी. कारवाई करताना आपल्याला आपण इथं सर्व प्रकारच्या वाहनांवर कारवाई करत आहोत. हेल्मेट सक्ती आता शासनाने केलेली आहे, त्याप्रमाणे सर्वांनी हेल्मेट वापरावेत. फ्रंट सीट विदाऊट युनिफॉर्म कुणीही रिक्षा चालवा चालकानं रिक्षा चालवू नये. आम्ही सर्वांना याबद्दल सूचना देत आहोत, त्या पद्धतीने कारवाई करण्यात येत आहे. एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने आपलं आव्हान असेल की नववर्षाच्या अनुषंगानं कुणीही मद्य चा पिऊन वाहन चालवणार नाही, कोणत्याही अपघातास निमंत्रण देणार नाही. सर्वांनी सुरक्षितपणे नववर्षाचं स्वागत करावं अशा आपल्या सर्वांना शुभेच्छा आहेत. जय हिंद. डोंबिवली वाहतूक शाखेमार्फत सर्व डोंबिवलीतील रहिवाशांना, नागरिकांना वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत आम्ही सूचित करत आहोत. जे जे या नियमाचा भंग करत आहेत त्यांच्यावरती नियमितपणे कारवाई सुरू आहे. यापुढे ही कठोर कारवाई सुरू राहणार आहे. सर्वांनी वाहतूक नियमाचं पालन करावं आणि रस्ते वाहतुकीसाठी खुले राहतील याबाबत दक्षता घ्यावी. कारवाई करताना आपल्याला आपण इथं सर्व प्रकारच्या वाहनांवर कारवाई करत आहोत. हेल्मेट सक्ती आता शासनाने केलेली आहे, त्याप्रमाणे सर्वांनी हेल्मेट वापरावेत. फ्रंट सीट विदाऊट युनिफॉर्म कुणीही रिक्षा चालवा चालकानं रिक्षा चालवू नये. आम्ही सर्वांना याबद्दल सूचना देत आहोत, त्या पद्धतीने कारवाई करण्यात येत आहे. एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने आपलं आव्हान असेल की नववर्षाच्या अनुषंगानं कुणीही मद्य चा पिऊन वाहन चालवणार नाही, कोणत्याही अपघातास निमंत्रण देणार नाही. सर्वांनी सुरक्षितपणे नववर्षाचं स्वागत करावं अशा आपल्या सर्वांना शुभेच्छा आहेत. जय हिंद. डोंबिवली वाहतूक शाखेमार्फत सर्व डोंबिवलीतील रहिवाशांना, नागरिकांना वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत आम्ही सूचित करत आहोत. जे जे या नियमाचा भंग करत आहेत त्यांच्यावरती.